नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत, तो म्हणजे इयत्ता चौथी मंथन परीक्षा. तर मित्रांनो, जसं पाचवी स्कॉलरशिप, पाचवी नवोदय महत्त्वाचं आहे, त्याचप्रमाणे इयत्ता चौथीमध्ये जो आपण स्कॉलरशिपसाठी मंथनसाठी जो अभ्यास करणार आहे तो इयत्ता तिसरी, चौथी, दुसरीपासून जो सुरुवात होणार आहे ते आपला पाया या परीक्षेमुळे भक्कम होणार आहे. या परीक्षेमुळे आपल्याला पाचवी स्कॉलरशिप आणि नवोदयमध्ये अडचण राहणार नाही. त्यामुळे चौथी मंथन परीक्षेला बसणे खूप गरजेचं आहे. यामुळे तुम्हाला गणितातील काही ट्रिक्स, क्लुप्त्या, पेपर कसे सोडवायचे, कशा प्रकारे लिहायचे, वाचन करायचं, पाठांतर कोणतं करायचं, या गोष्टीचं ज्ञान होणार आहे. तर आज आपण त्यासाठीच एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत. इयत्ता चौथी मंथन परीक्षेमधील, आता सुट्ट्या आहेत दिवाळीच्या, तर आपण चौथी मंथन परीक्षेमधील पाठांतराचा भाग पाहूया. नंतर आपण एक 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 स्वाध्याय सोडवून घेऊया. त्याचप्रमाणे आपला नवोदय आणि स्कॉलरशिपसुद्धा क्लास चालू आहेत, ते सुद्धा तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन व्हिडिओ नक्की पहा. तर चला करूया आज आपण चौथी मंथन परीक्षेमधील वाक्यप्रचाराचा पाठांतराचा भाग घेऊया. कारण की ज्या विद्यार्थ्यांनी अभ्यास सुरू केलेला नाही त्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचे व्हिडिओ आहेत. तर तुम्ही ह्या पाठांतराचा भाग बघून यावरती सर्व प्रश्नसुद्धा आपण स्वाध्याय सोडवून घेणार आहोत. तर चला करूया वाक्यप्रचार इयत्ता चौथी मंथन परीक्षा. बघा, इयत्ता चौथी मंथन परीक्षेचे वाक्यप्रचार आहे, आजची सुरुवात करूया. डोळे दिपणे. डोळे दिपणेचा अर्थ काय होतो? आनंदाने डोळे चमकणे. डोळे दिपणे म्हणजे आनंदाने डोळे चमकणे. त्यानंतर स्वाधीन करणे, देणे, सुपूर्द करणे. स्वाधीन करणे ला देणे किंवा सुपूर्द करणे असे म्हणतात. जाहीर करणे, सर्वांना सांगणे. आभार मानणे, कृतज्ञता व्यक्त करणे, धन्यवाद देणे. खजील होणे, शरम वाटणे. खजील होणे, शरम वाटणे. आश्चर्यचकित होणे, नवल वाटणे. मान्य करणे, कबूल करणे. स्वैर हिंडणे, मोकाट फिरणे. स्वैर हिंडणे, मोकाट फिरणे. भक्ष्य मिळवणे, अन्न मिळवणे. बाचाबाची होणे, शाब्दिक भांडण होणे. मन मोहून टाकणे, मन गुंतून पडणे. सहाय्य करणे, मदत करणे. काया झिजवणे, दुसऱ्याच्या भल्यासाठी कष्ट करणे. काया झिजवणे, दुसऱ्याच्या भल्यासाठी कष्ट करणे.
गौरव करणे, सन्मान करणे. लक्ष द्या मित्रांनो व्यवस्थित. मुलांनो, तुम्हाला हे वाक्यप्रचार परीक्षेमध्ये हमखास विचारले जातात, त्यामुळे तुम्हाला वाक्यप्रचार पाठांतर करूनच घ्यायचे आहेत. आता बघा, काया झिजवणे, दुसऱ्यांच्या भल्यासाठी कष्ट करणे, गौरव करणे, सन्मान करणे, भान हरपणे, गुंग होणे, सौजन्य दाखवणे, चांगुलपणा दाखवणे, आज्ञा पाळणे, आदेश मानणे, वंदन करणे, नमस्कार करणे, वेळ खर्च करणे, वेळ सत्कारणी लावणे, पसार होणे, पळून जाणे, निघून जाणे, रंगून जाणे, गुंग होणे, गर्दी विरळ होणे, भडीमार करणे किंवा जोराचा मारा करणे, बाजू घेणे, कड घेणे किंवा म्हणणे पटणे, उशारी येणे, तरतरी येणे, बरे वाटणे. उशारी येणे म्हणजे तरतरी येणे, बरे वाटणे. तणतणणे, रागाने बडबडत जाणे, अभिवादन करणे, नमस्कार करणे, स्वागत करणे, चांगल्या प्रकारे या म्हणणे, मार्ग काढणे, रस्ता काढणे, बाहेर पडणे, मलूल होणे, निस्तेज होणे, कोमजणे. मित्रांनो, हा वाक्यप्रचार खूप महत्त्वाचा आहे. हा वाक्यप्रचार परीक्षेमध्ये विचारला जातो. मलूल होणे म्हणजे काय? निस्तेज होणे आणि कोमजणे. करुणा उत्पन्न होणे, दया उत्पन्न होणे, अपशब्द वापरणे, वाईट शब्द उच्चारणे, सल्लामसलत करणे, विचार विनिमय करणे, दर्शन घेणे, पाहणे, भेटणे, हातपाय हलवणे, काम करणे, ऐट दाखवणे, रुबाब दाखवणे, शरीर राबवणे, कष्ट करणे, खांद्याला खांदा लावून काम करणे, एकमेकांना एकमेकांना सहकार्य करून काम करणे, अभिमान वाटणे, योग्य असा गर्व वाटणे, निश्चय करणे, ठाम निर्धार करणे, वसाहत करणे, वस्ती करणे, धारण करणे, अंगीकरणे, हौस असणे, आवड असणे, नाद लागणे, आवड निर्माण होणे, छंद जडणे, हट्ट धरणे, हेका धरणे, कौतुक वाटणे, अप्रूप वाटणे, स्फूर्ती मिळणे, प्रेरणा मिळणे, कळी खुलणे, आनंदित होणे, कपाळाला हात लावणे, हताश होणे, नाराजी दाखवणे, कपाळ मोक्ष होणे, मरणे, कपाळ फुटणे, दुर्दैव ओढवणे, उकळ पांढरे होणे, खूप फायदा होणे, उंटावरून शेळ्या हाकणे, प्रत्यक्ष कार्यापासून दूर राहणे, नुसत्या सूचना देणे, आडेवेडे घेणे, नाही नाही म्हणणे, आगेकूच करणे, पुढे पुढे जाणे, आभाळ फाटणे, सर्व बाजूनी संकट येणे, आभाळ कोसळणे, मोठे संकट कोसळणे, आग पाखडणे, दोषांचा वर्षाव करणे, आकाश पाताळ एक करणे, प्रयत्नांची परिसीमा गाठणे, आकाशाला गवसणी घालणे, महत्त्वाकांक्षा बाळगणे, अंगवळणी पडणे, सवय होणे, अंगाची लाही लाही होणे, अतिशय संताप होणे. अंग धरणे, बाळसेदार होणे, अवदसा आठवणे, वाईट बुद्धी सुचणे. अंग चोरणे, फारच थोडे काम करणे. कात्रीत सापडणे, दोन्हीकडून अडचणीत येणे, कान उघडणी करणे, चूक दाखवणे. कान देणे, लक्षपूर्वक ऐकणे, कानावर हात ठेवणे, नाकबूल करणे. कानी कपाळी ओरडणे, एकसारखे बजावून सांगणे. कानोसा घेणे, चाहूल घेणे, अंदाज घेणे. केसाने गळा कापणे, घात करणे. कंठ दाटून येणे, गहिवरून येणे, कंठाशी प्राण येणे, कासावीस होणे. कंबर कसणे, जिद्दीने तयार होणे, कंबर खचणे, धीर सुटणे, खजील होणे, लाज वाटणे. खडे चारणे, पराभव करणे. खडे फोडणे, दुसऱ्याला दोष देत राहणे. खापर फोडणे, विनाकारण दोषी ठरवणे. गळा काढणे, मोठ्याने रडणे. गची बाधा होणे, गर्व होणे. गंध नसणे, अजिबात ज्ञान नसणे. गहिवरून जाणे, मनातून गलबलून जाणे. गळ्यातला ताईत होणे, अत्यंत आवडता होणे. घाशा गुंडाळणे, सामानासह मुक्काम हलवणे. गर्क होणे, रंगून जाणे. गंगा यमुना वाहणे, डोळ्यातून अश्रुधारा वाहणे. घटका भरणे, शेवट जवळ येणे. घरोबा असणे, जिव्हाळ्याचे संबंध असणे. घर डोक्यावर घेणे, गोंगाटा करणे. घाम जिरवणे, कष्ट करणे. घोकंपट्टी करणे, पाठांतर करणे. चाल करून येणे, हल्ला करणे. चाहूल घेणे, अंदाज घेणे. चीज होणे, सफल होणे, वाया न जाणे. 14वे रत्न दाखवणे, खूप मार देणे. चेहरा पडणे, लाज वाटणे. जीवाचे रान करणे, प्रयत्नांची पराकाष्ठा करणे. जीवात जीव येणे, हायसे वाटणे. जीवावर बेतणे, प्राण संकटात येणे. जीवाला जीव देणे, प्राणपणाने मदत करणे. जीव तिळतिळ तुटणे, हळहळणे. जीव भांड्यात पडणे, सुटकेची भावना निर्माण होणे. झुंबड उडणे, गर्दी होणे. ठेंबा मिरवणे, ऐट दाखविणे. टोमणा मारणे, खोचक बोलणे. टंगळमंगळ करणे, कामाची चालढकल करणे. टाळाटाळ करणे, स्पष्टपणे नाही न म्हणणे.
डाळ न शिजणे, काम न साधणे, डांगोरा पिटणे, जाहीर करणे, डोळे उघडणे, शहाणपणा येणे, डोळ्यात सलणे, मत्सर वाटणे, डोक्यावर बसवणे, फाजील लाड करणे, डोळा असणे, पाळत ठेवणे, डोळा लागणे, झोप येणे, डोळे उघडणे, अनुभवाने सावध होणे, डोळ्यात धूळ फेकणे, फसवणूक करणे, डोळेझाक करणे, दुर्लक्ष करणे, डोळे विस्फारणे, आश्चर्याने पाहणे, तमा नसणे, पर्वा नसणे, तावडीतून सुटणे, कचाट्यातून सुटणे, तोंड देणे, प्रतिकार करणे, तोंडचे पाणी पळणे, धीर सुटणे, तोंड घालणे, मध्ये मध्ये बोलणे, तोंड सांभाळणे, जपून बोलणे, तोंडसुख घेणे, वाटेल तसे बोलणे, तोंडात बोट घालणे, आश्चर्यचकित होणे, तोंडाला पाणी सुटणे, लोभ उत्पन्न होणे, तोंड काळे करणे, कायमचे निघून जाणे, तोंडात शेण घालणे, निंदा करणे, तोंडाला तोंड देणे, भांडणे, तोंड फिरवणे, नाराजी व्यक्त करणे, थोबाड रंगवणे, थोबाडीत मारणे, थंडा फराळ करणे, उपाशी राहणे, दात धरणे, द्वेष करणे, दाताच्या कण्या करणे, वारंवार विनंती करणे, दाती तृण धरणे, शरण जाणे, दिवस पालटणे, चांगले दिवस येणे, दौंडी पिटणे, जाहीर करणे, दिवस फिरणे, वाईट दिवस येणे, धाबे दणाणणे, भीतीने घाबरून जाणे, धडकी भरणे, खूप भीती वाटणे, धारातीर्थी पडणे, लढता लढता मरण येणे, धूम ठोकणे, पळून जाणे, धूळ चारणे, पूर्ण पराभव करणे, नाक कापणे, अपमान करणे, नाक घासणे, शरण जाणे, नाक मुरडणे, नापसंती दाखवणे, नाकी नऊ येणे, त्रासून जाणे, नांगी टाकणे, घाबरून जाणे, नाव मिळवणे, कीर्ती मिळवणे, निपचित पडणे, हालचाल न करता पडणे, पाठ थोपाटणे, शाबासकी देणे, पाठ पुरवणे, सारखे मागे लागणे, पाठबळ असणे, आधार असणे, पाचावर धारण बसणे, भीतीने गोंधळून जाणे, पाय काढणे, निघून जाणे, पाय धरणे, शरण जाणे, माफी मागणे, पोटात घालणे, सहन करणे, पायपीट करणे, कष्ट करणे, पायात पाय अडकिवणे, अडथळा आणणे, पोटात दुखणे, मत्सर करणे, पोटावर पाय देणे, रोजंदारी बंद करणे, पाठ फिरवणे, दुर्लक्ष करणे, पोटात कावळा ओरडणे, खूप भूक लागणे, पोपटपंची कर सॉरी पारा चढणे, संताप होणे, पोपटपंची करणे, अर्थ न समजता पाठ करणे, फितूर होणे, शत्रूला सामील होणे, फडसा पाडणे, खाऊन टाकणे, नाश करणे, बोटे मोडणे, तिरस्कार करणे, बोबडी वळणे, घाबरून न बोलता न येणे, बोटावर खेळवणे, आपल्या इच्छेप्रमाणे दुसऱ्याला वागायला लावणे, बस्तान बसवणे, स्थिर होणे, बुचकळ्यात पडणे, गोंधळून जाणे, भांडावून सोडणे, त्रासून सोडणे, भान हरपणे, गुंगून जाणे, तल्लीन होणे, भीतीने थरथर कापणे, खूप घाबरणे, माशी शिंकणे, कामात अडथळा येणे, मूग गिळून बसणे, गप्प बसणे, मेतकूट जमणे, खूप मैत्री जमणे, मांडीवर घेणे, दत्तक घेणे, मुठीत असणे, ताब्यात असणे, मरणाला मिठी मारणे, स्वतःहून मरण पत्करणे, माशा मारणे, रिकामे बसणे, मात करणे, विजय मिळवणे, मुहूर्तमेढ रोवणे, शुभ कार्याचा आरंभ करणे, राम नसणे, अर्थहीन असणे, रंग दिसणे, संभव असणे, रंगात येणे, खूप मजा येणे, रक्त आटवणे, खूप कष्ट करणे, रक्ताचे पाणी करणे, खूप कष्ट करणे, अतिश्रम करणे, लालूच दाखवणे, मोहात पडणे, लष्कराच्या भाकरी भाजणे, नको ती कामे करणे, वाळीत टाकणे, बहिष्कार टाकणे, वचपा काढणे, भरपाई करणे, विडा उचलणे, प्रतिज्ञा करणे, विरजण पडणे, निरुत्साही होणे, शोभा करणे, वाभाडे काढणे, शोभा होणे, नाचक्की होणे, समाचार घेणे, खोड मोडणे, सुसाट पळणे, जोरात पळणे, सुळसुळाट होणे, त्रासदायक होणे, साखर पेरणे, गोड गोड बोलणे, सोने होणे, चांगले होणे, सार्थकी लागणे, योग्य उपयोग होणे, हस्तगत करणे, ताब्यात घेणे, हाडाची काडे करणे, खूप कष्ट करणे, हातखंडा असणे, तरबेज असणे, हात चोळणे, मनात चरफडणे, हात टेकणे, नाईलाज होणे, हात दाबणे, लाच देणे, हात दाखवणे, मार देणे, फसवणे, हातपाय गाळणे, निराश होणे, हातावर तुरी देणे, डोळ्यादेखत निष्ठून जाणे, हेळसांड करणे, दुर्लक्ष करणे, हमरीतुमरीवर येणे, भांडणाला सुरुवात करणे. तर मित्रांनो, इयत्ता चौथी मंथन सामान्य ज्ञान परीक्षा मार्गदर्शक पुस्तकातील आपण आज वाक्यप्रचार पाहिले आहेत. तर हे वाक्यप्रचार तुम्ही पाठ करून ठेवा. यानंतर आपण पुढील व्हिडिओमध्ये पाठांतराचा जो भाग घेऊन येणार आहे तो भाग पाहणार आहोत आणि त्यानंतर पाठांतराचा भाग कंप्लीट झाल्यानंतर आपण स्वाध्याय सोडवून घेणार आहोत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि जे विद्यार्थी मंथन परीक्षेला बसले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये तुमच्या अडचणी आमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करावा. कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा तुम्हाला मंथन परीक्षेमध्ये कोणत्या प्रकारे अडचण येते. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.